नमस्कार मित्रांनो, आज आपण इथे गोरेगाव येथे आहोत आणि एक आज आपण एक नवीन एक नवीन म्हणण्यापेक्षा एक परंपरागतच काही कला आहे, परंतु त्यामध्ये काही नाविन्यपूर्ण ज्या गोष्टी आहेत त्या आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत की कोकणामध्ये कशा प्रकारे टॅलेंट अजूनही आहे, परंतु हे टॅलेंट जगासमोर किंवा महाराष्ट्रासमोर येत नसल्यामुळे हे कुठेतरी एका पर्टि म्हणजे पर्टिक्युलर क्षेत्रापुरते हे मर्यादित राहतं. जर तुम्ही पाहत असाल, हे बघा, हे विविध जे काही कलाकृती आहे किंवा जे काही तुम्ही हे अक्षरांचं जे काही इथे पाहत असाल की बघा, ह्यांचे वेगवेगळे जे ॲक्टिव्हिटीज आहेत, कुठे कुठे यांनी जे बक्षिसं वगैरे त्याच्यामध्ये जिंकलेले आहेत आणि लहानपणापासून या मुलाला या क्षेत्रामध्ये एवढी आवड आहे. तुम्ही पाहू शकता, वय वर्ष नऊ असताना ही जी कला आहे ती त्यांच्या वडिलांकडून त्यांनी जोपासली आणि ती अंतर्गत करून आज त्याच्यामध्ये त्यांनी प्रावीण्य मिळवलेलं आहे. तर भावित आपल्यासमोर ब- भवित बसलेला आहे. भवित, आ, जरा सर्वांना सांग की नेमकं तू काय करतोस, सध्या तुझं काय चालू आहे आणि हे तुमचं जे काही कला आहे तर याच्या संदर्भात जरा माहिती दे.
अ, नमस्कार. सर्वप्रथम माझं नाव भवित सुविधा चंदन तोडणकर. मी आता डी व्ही सी कॉलेज Goregaon येथे शिकत असून मी एफ वाय बी कॉमला फर्स्ट इयरला आहे आणि मी आत्मविश्वास व एकाग्रतेच्या साहाय्याने एकाच वेळी दोन्ही हाताने लेखन, दोन्ही हाताने चित्रकला तसेच तोंडाने लिहिण्याचे प्रात्यक्षिक दाखवत असतो. वेगवेगळ्या प्रकारचे रुबिक क्यूब सोड सोडवण्याचे प्रात्यक्षिक दाखवतो. तसेच मुलांना दोन हाताने कसं लिहायचं, परत दोन्ही हाताने चित्र कसे काढायचे याचे मार्गदर्शन करत असतो. हस्ताक्षर सुधार प्रकल्प ह्या विषयावर मी त्यांना मार्गदर्शन करत असतो. तर आत्ता मी तुम्हा सर्वांना तोंडाने लिहिण्याचे प्रात्यक्षिक दाखवित आहे.
ओके.
आत्मविश्वास व एकाग्रता असेल तर विद्यार्थी काय करू शकतात याचं प्रात्यक्षिक आपणासमोर सादर करत आहे जोशी वकील कॉलेजचा विद्यार्थी कुमार भवित सुविधा चंदन तोडणकर आणि अक्षरशिल्प हँडरायटिंग अकॅडमीचा सुलेखनकार एकाच वेळी तोंडाने आणि दोन्ही हाताने लेखनाचा पण प्रात्यक्षिक करत. बघा, आत्मविश्वास आणि एकाग्रतेच्या सहाय्याने तो प्लेन सरफेसवर इतकं छान लिहू शकतोय, कुठलीच एकाग्रता न ढळून देता. तर सत्यवान सर आपल्याकडे इथे आलेले आहेत, रेडकर सर, जे मोटिवेशनल लेक्चर म्हणून संपूर्ण महाराष्ट्रावर त्यांचं काम चालू आहे. तर डे डॉट ए
हां.
तर त्यांचं नाव तो तोंडाने लिहित आहे. आपण पाहत आहात, कुठल्याच लाईनचा रेफरन्स न घेता अगदी सरळ रेषेत त्यांनी काढलेलं हे नाव. नक्कीच सरांना आवडलं असावं.
होय ना?
वर सर लिहू.
खूप छान.
बघा, भावितने तोंडाने आपलं इथे नाव लिहून ए हा कलेचा एक भाग आहे. म्हणजे प्रथमतः त्यांनी त्या टप्प्यामधल्या प्रथम टप्प्यामध्ये त्यांनी तोंडाने लिहून दाखवलं. आता तो पु- पुढे दोन हाताने क- कशा प्रकारे लिहिता येतं. तुम्ही जर हस्ताक्षर पाहिलं तर तुम्ही बघा, जसं नॉर्मल तुम्ही अ, हाताने लिहिल्यासारखं असं फील होतो तिथे, परंतु हे तोंडाने लिहिलेलं हँडरायटिंग आहे. आता भावित आपल्याला दाखवणार की दोन हाताने कशा प्रकारे लिहिता येतं एकाच वेळेस. वा, भरपूर छान.
आता एकाच वेळी सरळ आणि उलट.
बघा, अक्षराचं जे मिरर इमेज आहे ते तुम्ही दोन्ही हाताने बघा एकदाच पाहू शकता इथे. खूप छान.
मराठी एकाच वेळी मराठी आणि एकाच वेळी इंग्लिश,
ओके, म्हणजे दोन्ही ह्याच्यामध्ये हिंदी व मराठी व इंग्र इंग्रजी दो दोन्ही ह्याच्यामध्ये त्यांनी केलं तिथे.
दोन्ही लँग्वेज, मराठी आणि इंग्लिश.
बघा तुम्ही ए एक माणसाचं जे काही मेंदू असतो तो एका वेळेला एकच विचार करतो, पण माणसामध्ये जर कला असेल तो एकाच वेळेला दोन पद्धतीने सुद्धा विचार करून अशा प्रकारे काय ते करू शकतो. आणि खूप छान भवितन्या अशा प्रकारे त्या त्याच्या जी काही त्याची कला आहे त्याचं सादरीकरण केलेलं आहे, खूप छान आहे. पाहू शकता आपण त्याचं. पुन्हा एकदा मी सर्वांना दाखवतो बघा. स्टार्टिंगला त्यांनी केलं जी तोंडाने लिहिण्याचं जी पद्धत होती त्यांनी केलं. नंतर त्यांनी एकाच वेळेला दोन्ही हातांनी नॉर्मल जे काही इंग्रज मराठी आणि इंग्रजी दोन्ही याच्यामध्ये त्यांनी लिहिलं होतं. नंतर त्यांनी मिरर इमेजमध्ये लिहिलं आणि नंतर त्यांनी मराठी इंग्रजी असे दोन विरुद्ध जे बाजू असतात तर त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलं. खूप छान भावित.
आता
हां हां
हं. आता बघा तोंडाने व हाताने.
दोन्ही हात. यशवंत सर लिहा बरं.
At a time triple writing जसं म्हटलं जातं, त्यां दोन्ही हाताने व तोंडाने तिन्ही पद्धतीने लिहितो. आणि जर तुम्ही जर हस्ताक्षरामध्ये जर पाहिलं तर मला असं कुठेतरी असं काही कोणी जाणवणार ना त्याच्यामध्ये पूर्ण एकदम छान बघा, तोंडाने जरी लिहिलं असेल तरी तीच हाताने लिहिलेल्या पद्धतीसारखंच एकदम छान त्यांनी हस्ताक्षर केलेलं तिथे. आता इंग्रजीमध्ये लिहितोय. वा, खूप छान.
बाई, शेवटून पहिले लिहून जाऊ. Thanks.
Thanks.
आता सगळ्या भाषा आपण डावीकडून उजवीकडे लिहितो.
<laughs>
मी start to end variety, he can write end to start, शेवटाकडून पहिल्याकडे. करा सर, इथून घे बघा, बघा सर वरती.
ओके,
जनरली आपण सर्वजण डावीकडून उजवीकडे म्हणजे शेव सुरुवातीपासून शेवटकडे लिहितो. आता हा विद्यार्थी बघा शेवटून पहिलीकडे येतोय. आत्मविश्वास आणि एकाग्रता असेल तर विद्यार्थी काय करू शकतात त्याचं प्रात्यक्षिक सादर करत आहे सत्यवान यशवंत रेडकर सर यांचं नाव टाकून, जे एक फेमस मोटिवेटर लेक्चरर आहे, सावंतवाडीमध्ये ते आलेले आहे. आज खूप छान असं मार्गदर्शन मिळणार आहे त्यालाही त्यांचं. बघा बरं,
छान.
बेसिकची मैत्रीचं दाखवून.